या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत पद्मशाली शिक्षण संस्था संचलित ए आर बुर्ला महिला महाविद्यालय सोलापूर. आमच्या येथे बी सी एचे ॲडमिशन चालू आहे, तरी आपण त्वरित बी सी एचे ॲडमिशन करून घ्या. Mobile number seven two one eight four six eight four nine two आजच संपर्क करा. रवींद्रनगर ताई चौक शांतीनगर रोड येथील श्री नवनाथ दत्त तरुण मंडळ श्री नवनाथ दत्त मंदिर नव्याने बांधण्यासाठी देणगीची गरज आहे. ही मंदिराची स्थापना एकोणीसशे एक्क्याण्णव साली गुरुवर्य उधास उर्फ शिंदे मामा यांनी केली. या भागातील दत्त मंदिर हे मंदिर गेल्या पस्तीस वर्षापूर्वीचे आहे, पण आता हे मंदिर पूर्णपणे खराब झाले आहे. तरी आता नवीन मंदिर बांधण्याचं काम सुरू आहे. या भागातील गुरुदेव दत्त महाराजांची दर्शन घेण्यासाठी खूप भाविक येत असतात. यानिमित्त या भागातील नागरिकांनी मिळून आता मंदिर नव्याने बांधण्याचा निर्णय घेतला आहे. हे मंदिर बांधण्यासाठी खूप खर्च आहे. या निमित्तानं या भागातील ट्रस्टींकडून मदतीची मागणी होत आहे. तरी सर्व भक्तांना विनंती आहे की हे दत्त मंदिर मंदिरासाठी आपण आपल्या हातून स्वइच्छेने मंदिर नव्याने बांधण्यासाठी देणगीच्या स्वरूपात सरळ हाताने मदत करावी अशी मागणी करण्यात आली आहे. या प्रसंगी राजू म्हणता पुजारी, अंबादास कस्तुरी पुजारी, श्रीनिवास वांजरे, कृष्णा वग्गू, प्रकाश आवार, व्यंकटेश काकी, नागेश राठोड, किरण पवार, यल्लप्पा काटेकर, चंदू पोगल या अशोक चितोळे, राहुल एकबोटे यांची उपस्थिती होती. सर्व भक्तांनी मदत करावी ही विनंती. फोन पे किंवा गुगल पे करू शकता. फोन पे गुगल पे क्रमांक nine six three seven eight seven nine one four eight, शहाण्णव सदोतीस सत्याऐंशी एक्क्याण्णव अठ्ठेचाळीस.
पूर्वी पूर्वी प्रेम कृपा जयाची, सर्वांगी सुंदर उटी शेंदुराची, कंठी गळती माळ मुक्ता फळाची. जय देव जय देव जय मंगलमूर्ती हो श्री मंगलमूर्ती. दर्शन मात्रे मन स्मरणे मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव. शोभा शोभरा ऋणगोती नुपुरे चरणी आदर्या. जय देव जय देव जय मंगलमूर्ती हो श्री मंगलमूर्ती. दर्शन मात्रे मन स्मरणे मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव लंबोदर पीतांबर फणीधर भंगना, सरळ तोंड वक्रतुंड त्रिनयना, वार्ता वाटपावे सजना, संकटी पावावे देवारी रक्षावे सुरवर वंदना. जय देव जय देव जय मंगलमूर्ती हो श्री मंगलमूर्ती. दर्शन मात्रे मन स्मरणे मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. अवधूत चिंतन श्री गुरुदेव अवधूत चिंतन श्री गुरुदेव.
रवींद्रनगर ताई चौक, भाग पाच, रवी नवनाथ दत्त मंदिर हे शिंदे महाराज यांच्या असताना पहिलं मा मंदिर झालेलं आहे.
नवनाथ दत्त.
मग तेव्हापासून पूजा चालू आहे. मग मंदिर जीर्ण झालेलं आहे, मग स्लाब बी पडलेलं आहे, सर्व नवीन करायचं आहे. किती होतं तेवढं मदत करा सर्वांनी, भक्त लोकांनी, ते भक्त लोकांनी किती सहकार्य करावे, किती होतं तेवढं मदत करावे,
सगळ्यांनी भक्तांनी सहकार्य करावा. हां, किती होईल? हां.
एकोणीसशे एक्क्याण्णवमध्ये मंदिर स्थापना झालेलं आहे. आता लई ते म्हणजे जुना झाला आहे, ते जीर्ण होत आलं आहे आणि ते स्लॅब बी पडलेलं आहे. अर्धवट आता बांधकाम आहे. ते बांधकामसाठी काय ना आम्ही किती आता या दोन ते तीन वर्ष झालं हे असंच पडीकमध्ये आम्ही त्या देवळाची म्हणजे सारखं आम्ही पूजा वगैरे अर्चा करून सुद्धा बी ना ते काय म्हणजे ते हे होईना.
पूजा करा.
कोणी तर येऊ ना दाता येऊन त्याचा सहकार्य करावं हेच विनंती आमची. महाराजांच्या कृपेना ते कोणी तर दाता येऊन आपला ते देऊळ बांधायचा प्रयत्न करावा एवढंच आमची विनंती आहे, बाकी काय नाही आहे.
श्री राजय्या प्रभाकर गज्जम यांचे Prabhakar steel, authorised dealer of Metaroll steel, the power of steel. आमच्या येथे structural steel, angle and pipes, channel, बांधकामासाठी लागणारे स्टील व बांधकाम साहित्य योग्य दरात मिळतील. Chettinad C C cement, UltraTech cement, UltraTech liquid, Adalite, Birla Shakti, Bangar, Zuari cement, doctor Fixit waterproof expert, Astral कंपनीचे प्लंबिंग मटेरियल, क्रिस्टल कंपनीचे ए सी ब्लॉक्स आणि इतर बांधकाम साहित्य योग्य दरात उपलब्ध. प्रभाकर स्टील गज्जम येथे. प्रोप्रायटर राजय्या गज्जम. संपर्कासाठी नऊ चार दोन तीन पाच नऊ एक दोन पाच नऊ किंवा आठ शून्य आठ सात पाच पाच एक सहा सात नऊ यावर संपर्क करू शकता. पत्ता बी बारा, Padmashali Nagar, M I D C, Akkalkot road, lifeline chemical फॅक्टरीजवळ, तंबाखे फेवर समोर, सोलापूर.